आत्ता जुन्या शेंगा ह्या कणगीतल्या काढलेत, नव्या शेंगा भरायच्या आहेत. जुन्या काढलेल्या आहेत ह्या पैसे जुन्या शेंगा. आत्ता एवढी कणिक आलेली आहे, आणखीन शेंगा वतायच्या आहेत. शेंगाची कणिक फायनली भरून उरलेल्या शेंगा त्या कणगीमध्ये टाकलेल्या आहेत पोती. तेव्हा ही बाजरीची कणिक आहे, ह्यात पोती टाकलेली आहे. तुम्ही शेतकऱ्याला मुली द्यायला घाबरताय, तुम्ही नोकरीवाल्याला छटकाना आणून खाणाऱ्याला मुली देताय, पण शेतकऱ्याला असं पिकवून खाणाऱ्याला मुली देणार नाही तुम्ही. शेतकऱ्याला मुली दिल्या तर हाताला हाताला दुःख आणि पोटाला सुख. बघा शेतकऱ्याला किती बी खाऊ दे शेंगा, आणि नोकरीवाल्याने दिलं नाही हाताला सुख आणि पोटाला दुःख. छटकानं आणायचं चिमटीनं खायचं, पावशेरीनं आणायचं आणि चिमटीनं खायचं. शेतकऱ्यांना किती बी खाऊ दे बचकन बघा. म्हणून इथनं पुढे शेतकऱ्याला मुली द्यायच्या. असं मला कणगी पाठल्या पाहिजे. कसं आहे शेतकरी पैशी पावर हाय म्हणून वावर बघा कशी पावर आहे. शिल्लक टॉक आहे, शिल्लक टॉक किती बी खाऊ द्या, शिल्लक टॉक आहे. कशी काय वावर म्हणून पावर, शेतकरी पैशी वावर कशी आहे पावर.
हिथनं पुढं शेतकऱ्याला कमी समजू नका तुम्ही. शेतकऱ्याला कमी समजू नका हिथनं पुढं. शेतकऱ्याचा नाद काय नाही. शेतकऱ्याला कधीच कमी समजायचं नसतं. शेतकरी आहे जगाचा अन्नदाता, म्हणून तुम्ही मारताय बाता. कसा आहे अन्नदाता? ही टाक्या फायनली चार फुलं आहेत मालाच्या. बाजरी, ज्वारी आणि भुईमुगा शेंगा फुल.